राजगुरुनगर येथे सुरू असलेल्या काकड आरती सोहळ्याची मंगळवारी दिनांक 26 सांगता झाली. अश्विन शुद्ध कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिक शुद्ध पौर्णिमा व कार्तिकी उत्पत्ती एकादशीला होणाऱ्या सोहळ्यात परिसरातील भाविक मोठ्या प्रमाणावर दररोज पहाटेपासून नियमितपणे सहभागी होतात. देखिला देखिला माये देवांचा देव, फिटला निसंदेह निमाले दुजेपण. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रखुमादेवीवर दाखवून बाणली कैसी. अशा सुमधुर भक्तिमय सुरांनी आणि टाळ मृदंगाच्या साथीने वातावरण मंत्रमुग्ध होत असे. येथील ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण मंडळाच्या ज्ञान मंदिरात परिसरातील भाविक नियमितपणे येऊन काकड आरती सोहळा साजरा करतात. दररोजच्या कार्यक्रमाचे संयोजन ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण मंडळाचे अध्यक्ष व माजी सरपंच शांताराम घुमटकर, उपाध्यक्ष विलास कहाणे, राजगुरुनगर बँकेचे उपाध्यक्ष अविनाश कहाणे तसेच अनिल लांडगे, विठ्ठल सांडभोर, विजय भालेकर, संभाजी थिगळे, नामदेव कहाणे, जी. र. शिंदे गुरुजी, अनिल कहाणे, सुरेश घुमटकर, मच्छिंद्र भालेकर, मनोहर पाकळे, बाळासाहेब दौंडकर, विजय भुते, संजय भन्साळी, जगदीश कहाणे आदींनी केले.